नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आपली जी भांड्याची स्टीलची जाळी आहे तर ती चकाचक अशा प्रकारे कशी स्वच्छ करायची याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व आपली जी भांडी मांडायची रॅक असते तीही स्टीलची असते, तर तीही याबरोबर कशी चकाचक करायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एक छान असं सोल्युशन मी तयार करणार आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे आपले जे खायचे बारीक मीठ असते तर ते घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व आहे, तर हे आता कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जातं, तर ते 2 चमचे घ्यायचे आहे. व घरात जे आपले खराब झालेले लिंब असतात किंवा मग आपण वापरून जे थोडासा रस राहिलेला असतो तर ते फेकून न देता अशा प्रकारे यामध्ये रस घ्यायचा. तुमच्याकडे लिंबू नसेल तर नाही घेतलं तरी चालेल, पण लिंबू घेतले तर खूप पटकन असं आपलं जे चिकट झालेले डाग असतात ते पटकन असे निघतात. तर हे सर्व मिक्स करून त्यातील लिंबूसत्व मीठ मिक्स करून विरघळून घ्यायचे. त्यानंतर एक बारीक चमचा खायचा सोडा घेतलेला आहे व तेही छान असं मिक्स करून ॲक्टिव्ह करून घ्यायचं. त्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये हे भरून घ्यायचं व आपली जी भांडी मांडायची आपली स्टीलची जाळी असते तर ती पहा अशा प्रकारे चिकट तेलकट झालेली असते व खराब झालेली असते, त्यावरती स्प्रे करून एक 10 मिनटं ठेवून द्यायचं. या सोल्युशनने खूप पटकन असं चिकट डाग निघतात. तर पहा आपले जे स्टीलचे भांडे असतात तेही या स्प्रेने छान असे निघतात. तर भांड्याची जाळी तर खूप अशी चिकट झालेली आहे, तर तेही चकाचक अशी स्वच्छ निघते. ते मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. 10 मिनटं ठेवल्यानंतर अशा प्रकारे पुसून घ्यायचे. जर खूपच चिकट असतील व निघत नसतील तर थोडंसं ताराच्या घासणीने स्क्रब केला तर अगदी झटकन असं आपलं हे निघतात. खूप घासायचीही गरज नाही. एका स्क्रबमध्ये म्हटलं तरी आपले हे चिकट डाग निघून जातात. तर मी अशाच प्रकारे आता सर्व जाळी स्वच्छ करून घेणार आहे. त्यानंतरनी पहा कशा प्रकारे चकाचक अशी निघालेली आहे. त्यानंतरनी त्या पाण्यामध्ये मी एक नॅपकिन बुडवून जी आपली भांड्याची जाळी आहे तर तेही मी पुसून घेणार आहे. स्प्रेने तिथे भांड्यांमुळे मी मारलेले नाही, तर अशा प्रकारे नॅपकिन ओला करून फक्त पुसून घेतलेलं आहे, तरीही खूप चकाचक अशी निघालेली आहे. तुमची जर खूप जास्तच घाण झाली असेल तर एक थोडासा स्क्रब करून तुम्ही काढून घेऊ शकता. तर पहा ही सोपी पद्धत नक्की वापरून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.